हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
आता आमच्याकडे अजूनही चार वर्ष बाकी आहेत. आमचा उद्देशच आहे माझा गाव माझा अभिमान. या उद्देशाने आम्ही सर्वजण अगदी संगनमताने आणि चांगल्या प्रकारे आम्ही कामं करतोय. आम्ही सर्व, जरी मी एकटा सरपंच असलो तरी आम्ही सगळेच सरपंच आहोत, आम्ही सगळेच उपसरपंच आहोत, आम्ही सगळेच सदस्य आहोत. कारण आम्ही एकच उद्दिष्ट ठेवलंय, फक्त आमच्या गावचा विकास, आणि हाच आमचा उद्दिष्ट आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील बहुचर्चित असलेल्या खातिवली ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी राहुल गुजरे यांची बिनविरोध निवड. राहुल गुजरेंना मिळाली सामाजिक कामाची पोचपावती. शहापूर तालुक्यातील बहुचर्चित असलेल्या खातिवली ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी राहुल पंढरीनाथ गुजरे यांची बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता बिनविरोध निवड झाली आहे. राहुल गुजरे हे खातिवली गावातील सामाजिक कार्यामध्ये नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावत होते. राहुल गुजरे यांची झालेली बिनविरोध निवड ही त्यांच्या सामाजिक कामाची पोचपावती मिळाली असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. त्यामुळे तालुक्यात गुजरे यांच्या बिनविरोध निवडीविषयी सर्वत्र चर्चा केली जात आहे. ही निवडणूक यशस्वी पार पाडण्यासाठी त्यांचे भाऊ महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे जिल्हा नेते रुपेश गुजरे, चिंतामण जाधव, किरण जाधव, देवीदास जाधव, दीपक सपाट, श्याम गुजरे, प्रशांत महाजन, राजू जाधव, अनिल गगे यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. या प्रसंगी खातिवली ग्रामपंचायत सरपंच मनोहर भोईर, माजी उपसरपंच उर्मिला सदानंद जाधव, सदस्य गणेश भोईर, योगेश भोईर, अभिषेक मेंगाळ, सदस्या उषा बाळू मोरे, मोनाली प्रवीण ठोंबरे, वर्षा गणेश फसाळे, ग्रामपंचायत अधिकारी एम एम पाटील तसेच संजय गुजरे, नंदू गुजरे, विजय गुजरे, द्वारकानाथ गुजरे, विशाल विशे, सुदाम वेखंडे, रवी चौधरी, उमेश निकते, विशाल काबाडी, डॉक्टर किरण काबाडी, साईदीप गुजरे, हरिभक्त परायणकार भास्कर जाधव, पंढरीनाथ जाधव तसेच ओम साई प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला वर्ग व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
आज जी निवडणूक झाली उपसरपंचांचे माननीय श्री राहुलजी गुजरे हे खातिवली गावचे उपसरपंच आज निवडणूक पार पडली, त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. आमचं सर्वांचं म्हणजे आम्ही त्यांना किंगमेकर ही उपमा दिली सर्व लोकांनी आणि तसं बॅनर पण लागलं गेलं, यांच्या विशेष सहकार्य लाभून हा खातिवली गावाचा विकासात्मक पॅनल तयार झाला आणि त्या तयारीत असतानाच आमची जी देवाणघेवाण झाली का दुसरा वर्ष राहुल गुजरे यांना ठरलं आणि त्याप्रमाणे सर्वांनी एका मताने विशेष करून किरण जाधव असतील, चिंतामण जाधव आणि सर्व सहकारी यांनी एका मताने ठरवलं की आपण बोललेला शब्द पाळू आणि तो पाळण्यात आला. हे विशेष करून माझ्याकडनं सुद्धा त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. आणि हे करत असतानाच आमचं सर्वांचं एकच उद्दिष्ट का गावाचा विकास कसा होईल आणि तो आम्ही एका वर्षात करण्याचा खूप प्रयत्न केला आणि पुढे करत आहोत. ह्या दृष्टिकोन ठेवून आपण गाव सुख समृद्धी तर आहेच, यापुढे आपल्याला कसं करता येईल याच्याकडे विशेष लक्ष सरपंच तसे आहेत, हुशार आहेत, दुसरीकडे आहे, पण राहुल गुजरे यांना पहिली संधी मिळाली आहे आणि ते होतकरू आहेत. सर्वांच्या कार्यात, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी असतात, सर्व कार्यात पुढे असतात आणि हे करत असताना आता ही एक चांगली संधी त्यांना उपलब्ध झालेली आहे आणि ही संधी ते पुरेपूर त्याचा उपयोग करतील आणि लोकांना चांगला वीज असेल, रस्ता असेल, पाणी, गटार या विविध समस्या चांगल्या चांगल्या पुरवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतील. हे आमच्याकडनं आणि ग्रामस्थांकडनं मी त्यांना शुभेच्छा देतो. हे करत असतानाच गावच्या ज्या राहिलेल्या समस्या आहेत, आता फिल्टर प्लांट झाला परंतु तो चालूच झाला नाही, विशेष लक्ष फिल्टर प्लांटकडे द्यावा अशी मी त्यांना वैयक्तिक असं हे करतो. आणि आमच्याकडनं जो सहकार्य लागेल आमच्या टीमवर्ककडनं, म्हणजे जे किंगमेकर आहेत त्यांच्याकडनं आणि ग्रामस्थांकडनं हे सरपंच आणि पूर्ण कमिटीला आमचं सहकार्य असेल. हे एवढं बोलून मी माझे प्रास्ताविक संपवतो.
आज उपसरपंच पदाच्या निवडणुकीसाठी उपस्थित असलेले ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष आदरणीय भास्करजी नाना जाधव, ग्रामस्थ मंडळाचे सचिव आदरणीय श्यामभाऊ गुजरे, तसेच तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आदरणीय दीपकजी सपाट सर, नवनिर्वाचित उपसरपंच साहेब आदरणीय राहुलजी गुजरे, माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य उर्मिला जाधव आज हजर नाहीत. त्यानंतर सन्माननीय ग्रामपंचायत माजी सरपंच, सन्माननीय ग्रामपंचायत माजी उपसरपंच साहेब, सन्माननीय माजी ग्रामपंचायत सदस्य साहेब, तसेच विद्यमान सर्व ग्रामपंचायत कमिटी सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य आणि आमचे सर्व किंगमेकर, तसेच विविध पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझे ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, मी प्रथमतः आदरणीय नवनिर्वाचित उपसरपंच आदरणीय राहुलजी गुजरे यांचे मी ग्रामपंचायतीच्या वतीनं खूप खूप त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यानंतर माजी उपसरपंच उर्मिलाताई जाधव यांनी एक वर्षभरात चांगल्या प्रकारचं योगदान दिलं, त्यांचं मी माझ्या वतीनं, आमच्या सर्व कमिटीच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो. खूप काही बोलण्यासारखं आहे. आमची कमिटी जी आहे ती जवळ एक वर्ष झाले, परंतु आम्हाला आमच्या मनासारखं कोणत्याही प्रकारचं काम करता आलं नाही, कारण त्यामध्ये लोकसभा निवडणूक लागली, विधानसभा निवडणूक लागली, त्याच्यामध्ये आचारसंहिता लागली आणि त्यामुळे आम्हाला मनासारखं काम करता येत नाही. मी पूर्ण खातिवली गावाचं ग्रामस्थांचं मी दिलगिरी व्यक्त करतो. पण आता आमच्याकडे अजूनही चार वर्षे बाकी आहेत. आमचा उद्देशच आहे माझा गाव माझा अभिमान, या उद्देशाने आम्ही सर्वजण अगदी संगनमताने आणि चांगल्या प्रकारे आम्ही कामं करतोय. कोणत्याही प्रकारचा दुजाभाव किंवा कोणत्या प्रकारचा हेतुपुरस्सर आमच्याकडे नाही. आम्ही सर्व, जरी मी एकटा सरपंच असलो तरी आम्ही सगळेच सरपंच आहोत, आम्ही सगळेच उपसरपंच आहोत, आम्ही सगळेच सदस्य आहोत, कारण आम्ही एकच उद्दिष्ट ठेवलंय, फक्त आमच्या गावचा विकास, आणि हाच आमचा उद्दिष्ट आहे. आणि बरेचसे आमच्या गावामध्ये अशा अनेक समस्या आहेत, त्या आम्हाला नक्कीच सोडवायच्या आहेत. आता मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं ग्रामपंचायत कार्यालय, नक्की आमचं ग्रामपंचायत कार्यालय आम्हाला बांधायचं आणि तोही मंजूरही झालेला आहे. आम्ही सर्वतोपरी प्रयत्न आमचा चालू आहे आणि तो मला वाटतं होणारच. त्यानंतर एवढं मोठं गाव आपलं एक, एक शहापूर तालुक्यामध्ये एक निर्मळ गाव म्हणून ओळखलं जातं, एक स्वच्छ सुंदर आणि श्रीमंत गाव म्हणून ओळखलं जातं. आणि या गावामध्ये अंगणवाड्या नाहीत. आम्ही चार अंगणवाड्याचा प्रस्ताव टाकलेला आहे, त्या चारपैकी दोन अंगणवाड्या अंगणवाड्या आमच्या मंजूर झालेल्या आहेत. त्यानंतर बरेचसे असे आम्ही कामे टाकलेले आहेत, ते नक्कीच आम्ही या चार वर्षात ग्रामपंचायत कार्यालय असेल आणि अंगणवाड्या आता पावसाळ्यात आमचं नक्कीच सुरू होणार आहे, परंतु इतर इतरही काही कामं आम्ही टाकलेले आहेत ती नक्कीच पूर्ण होतील. अशा अनेक समस्या आहेत आमच्यावर. खूप आमच्या ग्रामस्थ लोकांनी आज पूर्णपणे आमचा विश्वास टाकलेला आहे की एक सुशिक्षित कमिटी आहे आणि नक्कीच आम्ही त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू. आणि शक्यतो नक्कीच चार वर्ष अजून आमच्याकडे आहेत आणि या चार वर्षामध्ये जेवढं आम्हाला काय नक्की करताय ते नक्कीच आम्ही करू. आमच्यावर तुम्ही जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. मी एवढा अधिक वेळ न घेता मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सरपंच, ग्रामाधिकारी, ग्रामपंचायत कमिटी, त्याचप्रमाणे प्रमुख ग्रामस्थ, त्यात आता सर्वांचंच नाव घेऊ नाही, पण आम्ही निवडणुकीपूर्वी एक आपल्या गावात ग्रामविकास मंच म्हणून एक स्थापन केला होता. त्याचे मुख्य सर्व सदस्य त्यामध्ये प्रामुख्याने किरण शेठ जाधव असतील, चिंतामण काका असतील, देवीदास जाधव, गुरुनाथ दादा, सुधा भाऊ आणि सर्वांचेच आता अनिल असेल, ही सर्व मंडळी प्रशांत असेल, या मंडळींनी जोर देऊन तो एक पॅनल तयार केला आणि ते पॅनलमध्ये यश मिळालं. त्या निवडणूक झाल्यानंतर जे निकाल आले त्याच्यानंतर एक आमच्या कमी ह्याच्यामध्ये एक असं ठरलं तर तर सरपंच हे पहिल्या वर्षी एक वर्ष त्या यांना द्यायचं उर्मिला जाधव यांना आणि दुसरं राहुल गुजरे यांना द्यायचं त्यावेळी ठरलं. त्याप्रमाणे आज एक वर्षाचा पूर्वकाल त्यांचा झाल्यानंतर राहुल गुजरेला देण्यासाठी ह्या लोकांनी प्रामुख्याने त्यामध्ये मी म्हणेल किरण सेठ, चिंतामण, गुरुनाथ दादा, देवीदास आणि प्रशांत या मंडळींनी खरोखर त्यात चांगल्या प्रकारे भाग घेऊन आणि त्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात त्याला बिनविरोध निवडून दिला. मी गुजरे परिवाराच्या प्रति वतीने खरोखर यांना सर्वांना तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो. आणि बाकीचं देवीदास प्रास्ताविकमध्ये सांगितलं, सरपंचांनी सर्व काही सांगितलं. आपण आमची पण एवढीच एक अपेक्षा असते का हे गाव आपलं एक सुंदर गाव आहे, पूर्वीपासून आपल्या गावाला एक नाव आहे आणि ते नाव जपण्याचा आणि त्यात सुधारणा करण्याची हीच आमची अपेक्षा असते. बाकी आम्हाला बाकी काही नको आहे, फक्त एक गावाचं जिथे जिथे काय निधी मिळवण्याचा प्रयत्न आहेत, आहेत चांगले भरपूर लोक आपल्याकडे निधी मिळवण्यासाठी सरपंच आणि कमिटीनी आणि राहुल तुला पण सांगतो त्यात पुढाकार घेऊन आपलं गाव कसं हे होईल आणि चांगल्या योजना कशा आणता येईल यासाठी प्रयत्न कर आणि पुढे पुढील कार्यकाळासाठी सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नुकतीच या ग्रामपंचायतीवर ज्यांची उपसरपंचपदी निवड झाली त्या आमचे तुमचे सर्वांचे लाडके राहुलजी गुजरे आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या तमाम ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ सर्व मार्गदर्शक आणि महिला मंडळ, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक तुम्ही पार पाडलेली आहे. सरपंचाच्या बाबतीत काही सांगायलाच नको, सरपंचाच्या ही दुसरी टर्म, त्यामुळे हुशार ह्या टीमला सरपंच मिळालेले आहे आणि ह्या सरपंचाने या ग्रामपंचायतीसाठी संत गाडगे महाराज पुरस्कार आपल्या गाव गावाला मिळवून दिलेले आहे, याची मी तुम्हाला आठवण करून देतोय. असेच आपण सर्वजण खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही काम करा. चांगले ग्रामसेवक आपल्याला मिळालेले आहेत, त्यांचाही आपण योग्य असा सल्ला घ्या. आणि आता तुमच्या पाठीमागे हे जे मगासपासून बोललेले जी काही तुमच्या मागे जी लोक आहेत, जे मार्गदर्शक आहेत, त्यांचा सल्ला जरूर घ्या. ज्या ज्यावेळी आमच्या सर्वांचा जर तुम्हाला सहकार्य लागला त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्कीच गावाचा विकास हाच आमचा विकास असेल या ध्येयाने. आणि कधीही या गावामध्ये ज्यावेळी इलेक्शन असते त्यावेळी इलेक्शन असतो आणि एरवी दिवशी इलेक्शन असतो त्यावेळी आपण सर्व मित्र माणसं, म्हणून आपण सर्वजणांनी खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही जो संकल्प केलेला आहे तो संकल्प आपण सफळ सर्वांनी करायचा आहे. आणि जर आज गावाचा विकास झाला तर तो आज उद्या माझा विकास होईल. आणि आपल्याला मी राहुल गुजरे याची लोकप्रियता सांगायच्या बाबतीत म्हणजे ज्यावेळी इलेक्शन लागला आणि राहुल गुजरेंनी या वार्ड क्रमांक तीन मध्ये इच्छा प्रदर्शित केली, आम्ही काही मित्रमंडळी एकत्र बसून अतिशय होतकरू असा हा राहुल गुजरे प्रत्येक कार्यामध्ये, समाजाचं कार्य असेल, गावाचं कार्य असेल, इवन तुमची पालखी असेल, बा खातिवली बासरी पालखी, त्यामध्ये हिरिरीने भाग घेणारा हा राहुल. त्याच्यानंतर आमच्या गावचा सप्ताह असेल, अतिशय ती जी जबाबदारी त्याला दिली ती ती इनामी इतबारे पार पडणारा राहुल. ज्यावेळेस त्याचं नाव आमच्या समोर आला त्यावेळी आम्ही सर्व आमच्या या वार्ड क्रमांक तीन मध्ये काही मंडळी एकत्र बसून त्यांना एकमुखाने बिनविरोध निवडून दिलेला आहे. एकही माणसाने किंवा एकाही त्यांच्या विरोधात अर्ज भरला नाही. म्हणून या राहुल गुजरे आणि संपूर्ण या टीमला माझ्या शुभेच्छा असतील आणि आमच्याकडे जी काय मदत पाहिजे असेल तर ती आम्ही नक्की देऊ. परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण टाळलं पाहिजे. तर माईक आल्यानंतर तुम्ही बोलाल हे कधी थांबणार नाही, थांबण्यास थांबत नाही म्हणून कुठेतरी बोलावं लागतंय. आणि एक प्रामाणिक माझं मत आहे का यापुढील येणाऱ्या सगळ्या जेवढ्या इलेक्शन असतील अगदी खेळीमेळीने मांडा नाही, तर दोन चार टेबल काय सगळं सगळ्या पक्षाने काय बसवायचे ते बसवा, पण भानगडी हा विषय नको, कारण ते घातक आहे, हे देशाला घातक आहे, माझ्या गावाला घातक आहे. आणि म्हणून सुरुवातीला सांगितलं सरपंच साहेबांनी का माझं गाव माझा अभिमान, आणि अभिमानाने आपण आज कधी जाऊ शकतो तिथपर्यंत. तर आपल्याकडचे जे आतले खाईचे कळचांडळ नाही हे बाजूला ठेवून आपण आपल्या गावच्या विकासासाठी थोडस प्रयत्न करूया आणखी. आणि ह्या बसलेल्या कमिटीला आपण सगळ्यांनी प्रेमाने एक बळ देऊया.
फक्त आपण म्हणायचं त्यांना तुम्ही लढा, फक्त लढ म्हणा, लढ म्हणजे काय त्याचा वेगळा अर्थ काढू नका. एक सगळ्यांनी काय कमी असेल, पाणी कमी असेल तर येऊन बसा, कारण संवादाने प्रश्न सुटत असतात. नुसतं मोर्चे काढून पण काय प्रश्न सुटत नाही. मोर्चाला मॉब सायकोलॉजी आली का तिथं भांगडी आहे, कारण प्रत्येकाचं काही जण पिऊन येतात, काही जण नाही पिलेले असतात, नाही पिलेले ते पिलेल्यांना चढवतात आणि मग कुठेतरी गोंधळ हा होत असतो ग्रामपंचायतीमध्ये. तर आणखीन मी तुम्हाला एक माझ्या वतीने, ग्रामस्थ मंडळाच्या वतीने तुम्हाला एक आणखीन एक सांगेन का जास्तीत जास्त आपल्या ग्रामसभा त्याची उपस्थिती कशी वाढेल याकडे जास्तीत जास्त आपण सगळ्यांनी लक्ष देऊया, कारण ती सक्सेस, कारण आज आपला अधिकार जो आहे ना तिथे येऊन ठोकलेला आहे. म्हणून सगळे विकास कामं तुमच्या हातून हो अशी पांडुरंग चरणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि मी अखिल भारतीय वारकरी ग्रामस्थ वारकरी मंडळ शहापूर तालुका तसंच ग्रामस्थ मंडळ खातुलीच्या वतीने आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो. बोलण्यासारखं बोलत असतं पण कुठेतरी कुठला शब्द घ्यावा, कुठल्या विषयाने सुरुवात करावी, कधी कधी आपण करंबळ होते. तर माझी संपूर्ण ग्रामपंचायत कमिटीला हात जोडून विनंती आहे, आलेल्या प्रत्येकाचं तुम्ही काम करता त्याबद्दल शंकाच नाही, पण आणखीन तुमच्याकडनं देवाला सांगा आमच्याकडनं काय असं मेल्यानंतर सुद्धा आमची आठवण राहील असं आमच्या हातून कार्य घडो अशी भगवंताकडे प्रार्थना करा. असो, धन्यवाद. रामकृष्ण.
परिवर्तन विकास पॅनलचे आपल्या खातिवली गावात ज्यावेळेस ग्रामपंचायत निवडणूक लागली गेली, थोडंसं आम्हाला यश आलं म्हणता येईल आणि थोडंसं अपयश आलं असं म्हणता येईल. दोन्ही शब्दाचा अर्थ असा का मी मागील जवळजवळ पंढरी नाना जाधव आज इथे नाहीयेत, परंतु ते आणि मी बसलो असताना एक मनात असा विचार आणला होता का नाना म्हटलं आपल्या खातिवली गावाची मी फळेगाव वगैरे सर्व गाव बघतोय, बिनविरोध होतोय, तर आपल्या खातिवली गावाची का बिनविरोध होत नाही? तर नानांनी काही शंका सांगितल्या, काही राजकीय मंडळींचे हेवे दावे सांगितले का बाबा ह्या गोष्टी जर दूर केल्या तर होऊ शकेल. म्हणून हे बिनविरोध करण्यासाठी आम्ही सर्व मंडळींनी प्रयत्न केले. ते करत असताना भरपूर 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 त्रास झाला. रात्री जवळजवळ तीन पावणे तीन पर्यंत मिटिंगी चालल्या, परंतु तीन नंबर वार्ड मध्ये आम्ही अडीच अडीच वर्षाचा कालखंड करून एक बिनविरोधची ठिणगी टाकली आणि ते करता करता आम्ही पूर्ण गावातल्या जवळजवळ परिवर्तन विकास सेवा आघाडीच्या बॅनरच्या जवळजवळ पाच सीट आम्ही बिनविरोध करून आणल्या. या आमच्या सर्व किंग मेकर मंडळी असतील सर्व त्या जोडीला एक माध्यम म्हणून किंग मेकर मंडळी जरी असले तरी आम्हाला समजून घेणारे का बाबा आम्ही फॉर्म काढून घेतो, कारण त्यांचं खरोखर विशेष कौतुक आहे. कारण त्यांनी जी आम्ही इच्छा व्यक्त केली ती इच्छा व्यक्त त्यांनी मान्य केली आणि म्हणूनच खातिवली गावाचा बिनविरोध हा अजेंडा ज्यावेळेस वासिंदला पोहोचला त्यावेळेस वासिंद मंडळींनी सुद्धा हा विचार केला का अरे खरोखर खातिवली गावामध्ये जर बिनविरोध सदस्य निवडून जात आहेत तर आपण पण कुठेतरी काहीतरी या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि त्या बिनविरोध सदस्यामध्ये एक दुर्दैव आता आमच्या जयश्रीताई महाजन इथे उपस्थित नाहीये, त्या सुद्धा बिनविरोध म्हणून त्या तीन नंबर वार्ड मधून होत्या. आणि बिनविरोध सदस्याची निवडणूक, उपसरपंचाची निवडणूक सुद्धा बिनविरोधच व्हायला पाहिजे हा आमचा परिवर्तन पॅनलचा अजेंडा होता. आणि आम्ही सर्व किंग मेकर मंडळी, ग्रामस्थ, अध्यक्ष, सचिव, सरपंच आणि आम्हाला सहकार्य करणारे सर्व ग्रामस्थ, सर्व महिला बचत गट, आघाडी मंडळी यांनी खरोखर विश्वास दाखवला. आणि आम्ही जे ठरल्याप्रमाणे आता मागील पहिल्या वर्षामध्ये उर्मिलाताई जाधव यांना बिनविरोध उपसरपंच म्हणून घोषित केला. आता पुढील काळामध्ये राहुल गुजरे हे बिनविरोध उपसरपंच म्हणून घोषित झाले. आपल्या सर्वांच्या वतीने आणि मी माझ्या महाजन परिवाराच्या वतीने, परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. तसेच इथे काही ग्राम ग्रामस्थांना काय आवश्यकता असते, काय गरज असते, ग्रामस्थांचं म्हणणं एकच आहे, आम्ही सुशिक्षित सरपंच, वेल एज्युकेटेड शिक्षक सरपंच दिलेला आहे. पूर्ण कमिटी म्हणाल तर आताच्या इतिहासामध्ये बघितल्या तर पूर्ण कमिटी ही मला वाटते बारावी पास आहे, बारावी पेक्षा वरती उच्च शिक्षित आहे. त्यामुळे खरोखरच आपल्या ज्या इच्छा आहेत आमच्याकडनं, आमच्या आघाडीकडनं, त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामस्थ मंडळ यांनी सूचित केलं की मुख्य रस्ता, खरोखरच मुख्य रस्त्यासाठी सुद्धा आमचा पाठपुरावा चालू आहे. पावसाळा उजाडून देणार नाही एवढं हे नक्की ह्या पांडुरंगाचरणी आपणास घोषित करतो. का?
ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामसेवक, आजी माजी उपसरपंच, सरपंच, आजी माजी सर सदस्य, इत- अ, विविध पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ मंडळ, कर्मचारी वर्ग आणि ब- माझ्या बंधू भगिनींनो, आज मी ग्रामपंचायत खातिवलीच्या वतीने व कर्मचाऱ्यांच्या वतीने राहुलदादा उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करते.
उपसरपंच निवडणुकीसाठी उपस्थित असलेले गावातील सर्व वरिष्ठ नागरिक, वरिष्ठ पदाधिकारी आणि आमचे सर्व गुजरे कुटुंबीय आप्तेष्ट, आपण आमच्या विनंतीला मान ठेवून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि अतिशय खेळीमेळीने हे वातावरणात उपसरपंच निवडणूक पद हे झालेलं आहे, डिक्लेअर झालेलं आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं, खातिवली ग्रामपंचायतच्या सर्व सरपंच आणि नवीन नव नव नवनियुक्त कमिटीचं, त्याचप्रमाणे माझ्या सर्व आप्तेष्टांचं, मित्रपरिवाराचं मी हार्दिक आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य आम्हाला राहू द्या आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या बंधुराजांकडून चांगल्या प्रकारची सेवा गावाची होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुर्तास इथेच थांबतो. थांबत असताना आपल्या गावामध्ये दोन तीन दुःखाच्या गोष्टी झालेल्या आहेत. आपल्या खातिवली ग्रामपंचायतचे सदस्य कैलासवासी आमच्या भगिनी महाजनताई आज आपल्यामधून निघून गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे गावामध्ये विविध प्रकारचे दुःख झालेले आहेत. अशा सगळ्यांना सामुदायिक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सगळ्यांनी उभं राहावं आणि त्यांना खातिवली ग्रामपंचायतच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आपण श्रद्धांजली अर्पित करूया. ओम शांती.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.